धनगर समाज म्हणजे धनाचे आगर असलेला समाज, धनवान समाज असे वा अनेक अर्थ सांगितले जातात. पण त्याचा पुढील अर्थ याप्रमाणे होतो, तो असा आहे की पूर्वी धन म्हणजे ज्या व्यक्तीकडे पशुधन अधिक आहे तो समाज म्हणजे धनवान समाज. आणि हे धन म्हणजे बकरी, मेंढे, उंट, घोडे, म्हैस, गाई, याक असे पशु पाळणारा समाज म्हणजे धनवान समाज, धनगर समाज. आजही उत्तरेत पहाडी प्रदेशातील गद्दी असो वा बकरवाल नावाने ओळखला जाणारा धनगर समाज आपल्या मेंढ्या बकऱ्यांना ते माल म्हणतात. माल म्हणजेच धन आणि गुजरातमध्ये मालधारी समाज आहेच. असे हे पशुधन मिळवण्यासाठी पूर्वी अनेक लढायाही होत असत. पुढे असे विविध पशु पाळणारे समाज पशुपालक समाज बनत गेले. ते विविध नावाने ओळखू जाऊ लागले. कुरूब अर्थात धनगर, हुट्टू मुंच कुला इल्ला, जाती इल्ला असे कवन म्हणूनच तर कर्नाटकात गायले जाते. जगात पाळीव पशूंची संख्या आपल्या भारतात सर्वात जास्त आहे. धनगर समाज हा देशातील सर्वात मोठा राष्ट्रीय समाज आहे. आजही विविध बाबतीत दुर्लक्षित असणारा वा ठेवलेला असाही हाच बहुसंख्य समाज आहे. आणि असे होण्यास वा घडण्यास धनगर समाज हा स्वतः प्रथमतः जबाबदार आहे, हेही मात्र खेदाने सांगावेसे वाटते. देशभरातील विविध नावाने ओळखल्या जाणाऱ्या धनगर समाजाची एक स्वतंत्र अशी ओळख व संस्कृतीही आहे. रानोमाळ भटकंती करणारा मेंढपाळ म्हणजेच धनगर हा निसर्गाच्या सानिध्यात अधिक जवळ असल्याने तो मूलतः बेडर म्हणजेच निडर स्वभाववृत्तीचा आहे. Shepherd's. धनगर समाज हा संपूर्ण भारतभर तसेच सर्व जगभरातही आढळणारा समाज आहे. तसेच तो विविध भाषिक असून विविध प्रांतात राहणारा आढळणारा समाज आहे. तो विविध धर्मपंथाचा आहे. उदाहरण द्यायचंच झालं तर हिमाचल प्रदेश येथील गद्दी हा प्रामुख्याने हिंदू, काश्मीरमधील बकरवाल हा मुस्लिम, तर लडाखमध्ये चांगपा हा बौद्ध असा हा धनगर समाज आपणास आढळून येतो. आहे ना विशेष बात? आणि हा बकरवाल आणि चांगपा नावाने ओळखला जाणारा धनगर समाज हा भारतीय सीमा भाग देश हद्दीत आपली नजर ठेवत सीमापार देशातून होणारी भारतातील घुसखोरी आदी संशयास्पद हालचालीबाबत भारतीय सैन्यास अनेक वेळा योग्य माहिती देत असतो. कारगिल युद्धावेळी व तसेच आता काही दिवसापूर्वी लडाख येथील सीमा भागात चीनची घुसखोरी होत असताना याच समाजाने भारतीय सैन्यास सतर्क केले होते. आज आपण कारगिल विजय दिवस जेव्हा साजरा करतो तेव्हा आपणास ताशी नामग्याळ या देशभक्त मेंढपाळची आठवण केल्याशिवाय या दिवसाचे महत्त्व पूर्ण होऊ शकत नाही. धनगर या शब्दाचा खरा अर्थ दिशा देणारा, मार्गदर्शक असा आहे. तसेच आपल्या कळपाचे, समाजाचे रक्षण करणारा असाही आहे. म्हणून धनगर हा पालक आहे आणि म्हणूनच तर येशूला the good shepherd असे म्हणतात. गुजरात आणि राजस्थानमध्ये धनगर समाजाला रबारी असे म्हणतात. राह अर्थात मार्ग दाखवणारा राहबर म्हणजेच रबारी. अनेक मार्ग, रस्ते यांचा शोध धनगरांनीच लावलेला आहे. आपल्याकडे मुंबई पुणे जोडणारा तसा मार्ग दाखविणारा बोरघाटाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीर शिंगरोबाविषयी आपण जाणताच. जगभरात अनेक प्रवासादरम्यान राहबर म्हणून शेफर्ड्सची मदत घेतली गेली. अनेक धर्मांचा, पंथांचा खरा मानवतेचा संदेश देणारा हा धनगरच होता. www.shabdakosh.com ही वेब लिंक ओपन करा आणि सर्चमध्ये टाईप करा शेफर्ड. अनेक लोकांना माहीत नाही की आपल्या शेफर्ड समाजाला धर्मगुरू असेही म्हणतात. कृष्ण, जीसस, पैगंबर मोहम्मद, मोजेस हे Shepherd's होते. पुढे काळाप्रमाणे संदर्भ आणि अर्थ बदलत गेले. असा विश्वाला ज्ञान देणारा, दिशा देणारा शेफर्ड म्हणजे धनगर समाज आहे. मात्र आजचा देशभरातील धनगर समाज हा कमालीचा विस्कळीत दिसत आहे. धनगरांविना, मेंढपाळांविना बकऱ्या किंवा मेंढ्यांचा कळप म्हणजे अशुभ दर्शन असे मानले जाते. समाज व नेता वा लीडर यांचे संबंध खूप जवळचे असते. लीडर म्हणजेच धनगर. आपल्या समाजाचे व सर्व महापुरुषांचे आदर्श, प्रेरणा घेऊन व सर्व राष्ट्रीय समाज बांधवांना आपल्यासोबत विश्वासात घेत आपणास पुढे जाणे आहे. येथे पुढे जाणे हे फार महत्त्वाचे आहे. मेंढपाळ धनगर हा कधीही थांबत नसतो. सफर ही हमारी जिंदगी, हम कुदरत के लाल, थम गया तो पत्थर, चलता रहा तो बकरवाल, असे करीम मोहम्मद या चित्रपटातील मेंढपाळ म्हणजेच बकरवाल असलेल्या मुलाचे चित्रपट सरते शेवटी एक प्रमुख संवाद म्हणूनच तर प्रभावी आहे. मुळातच मुक्त आणि प्रवाही असलेला धनगर समाज आता काळाप्रमाणे बदलला गेलाही पाहिजे. विविध समाजातील आपले समाज मित्र जेव्हा वाढवता येतील तेव्हाच खऱ्या अर्थाने धनगर समाजाचे नाव पूर्ण देशभर, जगभरात होईल. आणि असे समाजमित्र जोडण्याचे कार्य जो कोणी करीत आहे अशा सर्वांना मानाचा जय मल्हार. धन्यवाद. आपलाच सुदर्शन अक्कीसागर.